चाळ झाली मोकळी सगळी आपली आता. कांदे पण म्हणजे बऱ्यापैकी संपले, थोडे तर ठेवले खायपुरते, कारण आता इकडचे काही राहिले इकडचे काही, कारण पाहुणे रावळे भरपूर येत्या जाते आपल्याकडं. हा पुरी सुरी सगळेच सगळ्यांनाच पुरवायचा आहे हा माल, त्याच्यामुळे मला मग ठेवाच लागतो. काम तर आटपलं सर्व.
ओ काका, तुमचा माऊली नाही का तो?
शंभू काय रे? हा माझा माऊली, हा बोल.
अं, त्याचा हेलिकॉप्टर आहे ना ते, त्याचा पाय तुटला.
हा हेलिकॉप्टरचा पाय तुटला असं?
हा, न आंब्याचं झाड आहे ना,
हा आपली इथं लसणाच्या वावरात.
हा हा, तिथं ना रुसून बसलाय.
हम्म. रुसून बसलाय?
हा.
अरे बापरे, चल बरं जाऊन येऊ, चल त्याच्या का आपण, चल बघूच काय त्याचा विषय. कुठं आहे रे तो?
काका इथं.
बरं आलो, चल. माऊली, हे माऊली, काय रे
काय
काय करतोय इथं? का झालं, काय रडतोय?
माझं हेलिकॉप्टरचा पाय तुटला.
काय तुटलं?
हा हम्म, यबा.
पाय तुटला असं? अरे बाप रे बाप, बॉक्स मध्ये का ठेवलं मग? ओपन करून बघायचं ना काय त्याला.
नाही,
हम्म
मी ना मी कोल्हा उडवलं बिडवलं आणि नंतर त्याचा पाय तुटून गेला.
हम्म बर जाऊ दे आता. हे बघ, ते शेवट काय केलं तर ते हेच आहे ना रे. हा ठीक आहे, मग आता काय करायला लागेल आता याला याचा पाय तुटल्यावर?
आता मी फेविकॉल आणले पण ते माझ्याकडनं चिपकतच नाही.
हम्म असं आहे का? चिटकत नाही असं?
हा आ
हम्म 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 बघू फेविकॉल. अरे बापरे, तो खोल बर त्याच्यातून, चल बघू आपण.
फेविकॉल आणले मी.
मी तुला सांगतो कसं चिटकवायचं ते, खोल बर.
बर हा. बाबा, काय करायचं
हम्म बघू इकडे घे बरं माझ्या, मला पाहू दे नेमकं काय ते. अं, अरे हा हा इकून तुटलंय वाटतं ते. हे काय चल डाग म्हणजे निसटलेलं आहे ते, पण आता त्याला fevkick शिवाय पर्याय नाहीये. बघू चल आता आपण fevkickनी चिटकू हे.
दाखवा.
हम्म मी हवा इथे इथे टाक fevkick, या कोपऱ्यावर टाक, टाक तिथं अशी, हा, टाक. हम्म व्यवस्थित होईल, टाक बर fevkickनी ते, कारण फायबर आणि fevkickचं मस्त म्हणजे व्यवस्थित फुकून घे व्यवस्थित या. हम्म बघ बर झालं का व्यवस्थित?
उडून बघू का?
हम्म हा चल ना मग आपण इथं नको, इथं लसणाच्या वावरात सगळं ओलं आहे. हा चल बरं आता इकडे जाऊ आपण, चल इकडे मोकळ्यात ये.
चला इकडे या.
चल शंभू. हम्म.